शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रशांत टेके पाटील, कार्यकारी संपादक, अहिल्यानगर. डोक्यावरचा विजयी फेटा म्हणजे जनसेवेची जबाबदारी. विवेकभैय्या कोल्हे, कोपरगाव. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 3 निवारा येथे नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान आणि 30 नगरसेवकांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. हा विजय म्हणजे केवळ सत्कार नसून विकासाच्या गंगेची सुरुवात आहे. विजय फेटा ही सत्तेची नव्हे तर जनसेवेच्या जबाबदारीची जाणीव आहे, असे प्रतिपादन युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांनी यावेळी केले. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोपरगावच्या विकासासाठी पूर्ण ताकद देण्याचे आश्वासन दिले. लवकरच मुख्यमंत्री कोपरगावचा दौरा करणार असल्याचे विवेकभैय्या कोल्हे यांनी यावेळी जाहीर केले. याप्रसंगी संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे यांनी प्रभाग 3 हा आपला माहेर असल्याचे सांगत येथे लवकरच जनसंपर्क कार्यालय सुरू करण्याची घोषणा देखील केली आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान यांनी शहर धूळमुक्त करणे, स्वच्छ पाणी आणि पारदर्शक प्रशासन देण्याचे संकल्प बोलून दाखवला. राजकारण संपवून आता समाजकारण सुरू झाले पाहिजे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. सप्तशृंगी माता मंदिर परिसरात पार पडलेल्या या कार्यक्रमात गौरव महाराष्ट्राचा फेम राहुल खरे यांचे भजन संध्येने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन कलविंदर सिंग दडियाल व भाजपा RPI मित्रपक्ष लोकसेवा आघाडीचे कार्यकर्त्यांनी केले होते. या सोहळ्याला परिसरातील नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रशांत टेके पाटील, कार्यकारी संपादक, अहिल्यानगर.